मित्रांनो, तुम्ही देखील हिंदू असाल तर तुम्हीही भारतात सुरक्षित नाही. यावरून आपल्याला कळते की तुम्ही दहशतवाद्याच्या हाती लागला तर तुमची जात न बघता तुमच्या धर्मावर तुम्हाला मारल्या जाईल. असाच कृत्य घडलं जम्मू काश्मीरमधल्या pahalgam येथे. जम्मू काश्मीरमध्ये pahalgam येथे फिरायला गेलेले काही पर्यटक, त्या पर्यटकाला आतंकवाद्यांनी फक्त त्यांचा धर्म विचारला. हिंदू धर्म सांगताच आतंकवाद्याने त्यांना ठार मारलं. यावरून आपल्याला लक्षात येते की भारतात हिंदू धर्म सुरक्षित नाही का? जर भारतात हिंदू धर्म सुरक्षित असता तर आज ही घटनाच घडली नसती. चला पाहूया या व्हिडिओमध्ये या कृत्यमागचं कारण. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हिंदू धर्माच्या पर्यटकावर हमला करणारी रेझिस्टन्स फ्रंट ही दहशतवादी संघटना नेमकी काय आहे, चला पाहूया. The resistance front T R F ही जम्मू आणि काश्मीरमधील दहशतवादी संघटना आहे. दोन हजार तेवीस साली भारत सरकारने या संघटनेला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केले. या संघटनेची स्थापना भारतात झालेली असली तरीही पाकिस्तानच्या लष्कर ए तय्यबची शाखा आहे, मत तज्ज्ञ असं व्यक्त करतात. अलीकडच्या हल्ल्याशिवाय ही संघटना अनेक काश्मीरी हिंदूच्या सरकारी अधिकाऱ्यांच्या, स्थानिक पोलिसांच्या आणि व्यावसायिकांच्या हत्येला कारणीभूत ठरली आहे. जिहाद गट लष्कर ए तय्यब आणि हिजबुल मुजाहिद्दीन मधील कॅडेटचा वापर करून दोन हजार एकोणीस मध्ये ही संघटना स्थापन करण्यात आली होती. सुरुवातीच्या कालखंडात रेझिस्टन्स फ्रंटने धर्मनिरपेक्ष पुरोगामी प्रतिमा स्वीकारून दिशाभूल करण्याचा प्रयत्न देखील केला. संघटना समाज माध्यमावर अतिशय सक्रिय आहे. अनुच्छेद तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर दोन हजार एकोणीसच्या ऑगस्ट महिन्यात भारत सरकारने जम्मू आणि काश्मीरचा विशेष दर्जा रद्द केल्यानंतर ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये रेझिस्टन्स फ्रंटची स्थापना करण्यात आली. आपली संघटना ही जम्मू आणि काश्मीरच्या स्वातंत्र्यासाठी लढणारी आहे, असे टी आर एफने म्हटले आहे. तर टी आर एफ ही लष्कर ए तय्यबची आघाडी संघटना असल्याचा भारत सरकारचा आरोप आहे. हिजबुल मुजाहिदीन याच्यापासून आपण वेगळे आहोत दर्शवण्यासाठी टी आर एफने धर्मनिरपेक्षेचा बुरखा ओढला होता. एक एप्रिल दोन हजार वीस रोजी कुपवाडच्या केरन सेक्टरमध्ये नियंत्रण रेषेजवळ एल ओ सी चार दिवस चाललेल्या गोळीबाराच्या घटनेनंतर टी आर एफला महत्त्व प्राप्त झाले. त्या हल्ल्यात पाच भारतीय पॅरा कमांडो शहीद तर पाच टी आर एफ दहशतवादी मारले गेले होते. टी आर एफने जम्मू आणि काश्मीरमध्ये भारतीय सैन्याविरुद्ध झालेले अनेक हल्ल्यांची जबाबदारी स्वीकारली आहे आणि त्याचा प्रचार करण्यासाठी सोशल मीडिया, व्हिडिओ आणि पोस्टरचा वापर केला आहे. सातत्याने प्रशिक्षणासाठी दहशतवाद्यांनी भरती करणारी टी आर एफ खोऱ्यातील महत्त्वाच्या दहशतवादी संघटनापैकी एक संघटना ठरली आहे. मित्रांनो, जम्मू आणि काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्याची जबाबदारी टी आर एफ वर येऊन पडलेली आहे आणि त्यांनी देखील ती स्वीकारली. मित्रांनो, आतंकवादी खुलेआम असा हल्ला करून त्याची जबाबदारी अंगावर घेत असतील तर मग आपलं भारत सरकार नेमकं करत काय आहे, याचा प्रश्न सर्वांच्याच मनात पडला असेल. जर असे आतंकवादी राहिले तर आपण खरंच सुरक्षित राहील का, हा देखील सर्वांच्याच मनात प्रश्न उपस्थित होत आहे. मित्रांनो, तुमचं यावरती काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.